हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज मी तुम्हाला ना माझं daily routine share करणार आहे. तर मस्तपैकी सकाळी उठले, आंघोळ वगैरे केली आणि आंघोळ केली की लगेच बसले बघा टरबूजच्या बिया खात, कारण टरबूजपेक्षा मला जास्त ना टरबूजच्या बिया खायला आवडतात. मग बसले होते सकाळ सकाळी बिया खात आणि Advik झोपेतनंच उठला होता आणि बघा आवाज देतोय, काय काय बोलतोय. कॅमेरा बघितला का त्याला काय बोलू काय करू काय सुचत नाही, हाय करतो बाय करतो लाजतो, असं काम आहे त्याचं. आता बघा त्याची किती वेळ मज्जा चालेल. भरपूर रिॲक्शन देतो तो कॅमेरासमोर. आता त्याला समजायला लागले ना तर तसं तो जास्त रिॲक्शन देतोय. कॅमेरासमोर आला की लगेच नाटक करायला चालू करतो. आणि रोज सकाळी त्याचं तसंच असतं, सगळ्यात अगोदर तोच उठलेला असतो आणि एकटाच खेळत बसतो. मग कॅमेरा किंवा मोबाईल लावून दिला ना खूप हसतो किंवा खुश होतो. मग म्हटलं चला आज माझं daily routine शेअर करते. काहीच नाही माझ्या डेली रुटीनमध्ये, असाच Advikसोबत टाइमपास, थोडंसं काम झालं एवढंच असतं, दुसरं काहीच नसतं. काम आणि टाइमपास याच्या व्यतिरिक्त काहीच नसतं, कारण Advikमध्येच माझा पूर्ण दिवस आणि वेळ निघून जातो. तर बघा कसं बसलं होतं.
मम्मा.
तर म्हटलं आता चला चहा करूया, कारण भरपूर वेळ बसले होते. झोपेतनं उठले की आंघोळ करायची नाही, टाइमपास करत मोबाईल बघत बसायचा, नंतर आंघोळ करायची. आंघोळ केली की परत टाइमपास करायचा आणि मग चहा कधीच्या कधी करायला जायचा. मग चहा ठेवला, म्हटलं तोवर चला बाहेरचा आवरून घेऊया, बाहेरचा पसारा. मग साऊंडला गाणी वगैरे लावली, लेकरं सगळे डान्स करत होते आणि म्हटलं चला बाबा आवरून घेते. आता सकाळी स्वयंपाक तर नसतो माझ्याकडे, ताई स्वयंपाक करतात. मग एक जण स्वयंपाक करतं, एक जण कपडे धुतं आणि एक जण संध्याकाळचा स्वयंपाक करतं. मग माझ्याकडे कपडे होते, मग यांचे कपडे धुवायला काढत होते आणि साऊंड लावला होता म्हणून लेकरांचा डान्स चालला होता. आणि परीला तर कॅमेरा बघितल्यावर लय मजा येते, कॅमेराच्या समोर येऊन येऊन डान्स करते. मग धुवायला वगैरे कपडे काढले आणि जे धुवलेले होते ते घडी घालून नीट व्यवस्थित ठेवले. किती पण व्यवस्थित ठेवू द्या, परत त्या टेबलवरती ना अर्धा एक तासाने परत कपड्याचा ढीग दिसणारच आहे, कारण माणसं पण तेवढी आहेत, कपडे पण तेवढेच असणार आहे. म्हणजे वापरायचे, बाहेर यायचे जायचे, नवीन असे धरून लेकरांचे वगैरे. मग भरपूर म्हणजे ढीग लागतो आमच्या घरामध्ये कपड्याचा. किती पण आवरू द्या, आवरणाऱ्या माणसाला कंटाळा येतो. म्हणून एक एक दिवस मी आवरत पण नाही, जाऊ द्या म्हणते. तर आवरायचं चाललं होतं माझं इथे, म्हटलं चला बसण्यापेक्षा आवरून तर घेऊया, रोज आवरते. मस्तपैकी साऊंडला गाणी वगैरे लावली होती आणि तेच चाललं होतं माझं आवरायचं.
चिऊ हे देवांशी तर नव्हती वाटते, झोपली होती. चिऊ, Advik आणि परी यांचा डान्स चालला होता, कारण साऊंडला गाणे लावले की त्यांना डान्स करायचा मूड येतो. असाच माझा दिवस असतो टाइमपासमध्ये, कारण सकाळचा स्वयंपाक वगैरे नसतो. भैयाला किंवा दादाला कामाला जायचं असतं, म्हणून दोन्ही ताई म्हणजे दोन्ही जावांपैकी कोणी पण सकाळचा स्वयंपाक करतं, मग संध्याकाळचा किंवा कपडे धुवायचं, हेच काम असतं माझ्याकडे. कारण आत्ता ना यांनी कंपनीमध्ये कामाला जात होते ना, तेव्हा मला खूप म्हणजे माझं सकाळपासूनचं रुटीन बघण्यासारखं होतं. म्हणजे सकाळी 5 वाजता उठल्यापासून 12 वाजेपर्यंत काम ना मागचं सरत नव्हतं, एवढं म्हणजे काम करावं लागायचं यांनी कामाला जायचे तेव्हा. पण आता काय नाही, आता टाइमपास, संध्याकाळी भांडी वगैरे घासायचे, मस्त निवांत झोपायचं, सकाळी निवांत उठायचं, कपडे वगैरे धुवायचे, दिवसभर एकदम रिलॅक्स. मग म्हटलं चला, केसाचा अवतार तर माझ्या कधी पण किती पण विचारू द्या तसाच होतो. आणि टिकली आत्ता लावली ना, थोड्या वेळाने तुम्हाला टिकली पडलेली दिसणारच, कारण गरमी एवढी वाढली आहे ना, गरमीमुळे ना टिकली पण राहत नाहीये, निघून पडते टिकली पण. बघितलं का, व्हॉइस रेकॉर्डिंग करायला बसले ना, Advikचा कालवा चाललाय, गोंधळ चाललाय, पप्पा पप्पा बोलतोय, आता स्पष्ट बोलायला लागला एक एक शब्द तो. आणि इथे बघा कॅमेरा बघितल्यानंतर तर ना खूप आम्हाला हे होतं, त्याला खूप भारी वाटतं, काय वाटतं काय माहिती त्याला, खूप म्हणजे शॉक होतो तो कॅमेरा बघितल्यानंतर. मग म्हटलं चला आता आवरून वगैरे झालं सगळं, यांनी तर काय झोपले होते म्हणून त्यांना काय उठवलं नाही. म्हटलं चला कपडे धुवूया. मग आले होते कपडे धुवायला, कारण कपडे वगैरे धुवून बसलं ना एकदम रिलॅक्स होतं माणूस. का Advik ना रडत मागे फिरतो, मग तो रडण्यापेक्षा ना अगोदरच जाऊन आपलं धुवून मोकळं झालेलं बरं वाटतं, कारण नंतर तो खूप चिडचिड करत रडत फिरतो. मग कपडे सोडून त्याला घ्यायला यावं लागतं. मग यांनी घरी आहेत किंवा ताई वगैरे कोणी असतं, मग त्यांनी मेन म्हणजे यांनी जोवर कामाला जात नाहीत ना, म्हणजे घरी आहेत ना, तोवर Advik बसतो त्यांच्यापाशी. आणि एकदा मग कामाला गेले का 12-1 वाजता कामाला जातात, 11-12 त्यांचा काय टायमिंग नसतो. मग कामाला गेले का मग तो रडायला चालू करतो. मग त्यांनी कामाला जायच्या अगोदरच पटापटा कपडे धुवून घेते, म्हणजे Advikला घेऊन बसता येतं, त्याला शक्यतो घ्यायची गरज नाही आहे, तो फक्त घरात ना खेळत फिरत त्याचं त्याचं तो हिंडत असतो. पण एखाद्या वेळेस त्याला मूड आला ना तर तो सकाळी झोपेतनं उठल्यापासून जो रडायला चालू करतो ना, संध्याकाळी झोपेपर्यंत त्याचं रडू चालूच असतं. मग त्याच्यामुळे ना त्याच्या सोयीनुसार करावं लागतं. मग गडबडीने कपडे धुवायला गेले, म्हटलं कपडे वगैरे धुवूया आणि मग नंतर बाकीचं काय असेल काम वगैरे ते करूया. मग काय कपडे वगैरे धुवल्यानंतर दिवसभर काम नसतं, मग इस्त्री करा, काय किरकोळ काम असतं, झाडू वगैरे इस्त्री वगैरे यांचे कपडे वगैरे एवढंच असतं, दुसरं काय नसतं. आणि आम्ही तिघी कसं कोणी बाहेर गेलं तर एखादं एक्स्ट्रा काम करतोच, पण तिघी असलो ना घरी मग ज्याचं ते काम करतो, त्याच्यामुळे टेन्शन नसतं कामाचं, हेच राहिलं तेच राहिलं असंच झालं तसंच झालं. बिंदास आम्ही एकदम रिलॅक्स असतो, जो तो ज्याच्या ज्याच्या टायमाला काम करत असतो.
आणि कपडे एकच दिवसातनं काम केलेलं फक्त एकच काम दिसतं, पण तेच काम एवढं असतं ना की 2-3 कामाच्या बरोबर असतं. कपडे आता माणसं किती आहेत, 10-12 माणसं आहेत, लेकरांचे 2-2 3-3 डबल डबल ड्रेस असतात. म्हणजे आमच्यात कपडे धुणं म्हणजे ना 2-3 कामाच्या बरोबरचं काम आहे कपडे धुणं म्हणजे, कारण कपडे भरपूर असतात त्याच्यामुळे ते फक्त दिसायला एक काम दिसतं, पण तेच काम ना 2-3 कामाच्या बरोबर असतं. मग धुवून झालं होतं बघा, बकेट भरून कपडे होते. म्हटलं आता चला धुवले तसं पटकन जाऊन वाळायला टाकूया, कारण Advik ना बाथरूमच्या बाहेर मी आले का लगेच मला बघितलं की रडायला चालू करतो, कारण त्याला भूक लागलेली असते. मग त्यांनी बघायच्या अगोदर म्हटलं कपडे टाकून घेऊया, नंतर मग आपलं जाऊन एकदम रिलॅक्स बसता येतं. मग कॅमेरा चालू ठेवला एका साईडला आणि कपडे टाकून घेतले, म्हणजे कपडे टाकायचं चालू होतं. दिवसभर हे असंच रुटीन असतं. कपडे वगैरे धुवले ना असं वाटतं की माणूस रिलॅक्स आहे, आता चला बाबा आता झोपणार आहे किंवा काय. Advik नव्हता ना तेव्हा झोपत होते मी एकदम बिंदास, पण Advik झालाय तसं, पण Advik झाल्यानंतर पण मी बिंदास झोपत होते. पण जसं Advik पडला ना तशी माझी झोपच उडून गेली आहे. त्याला सोडून मी एकट्याला झोपतच नाही, आणि शक्यतो झोप कंट्रोल झालीच नाही ना तर दोन्ही पण दरवाजे लावते आणि मग त्याला खेळायला गाड्या वगैरे खेळणी वगैरे भरपूर टाकते आणि मग त्याला खेळ म्हणते, मग मी झोपते. दार वगैरे उघडं ठेवून ना मी झोपतच नाही, शक्यतो मी झोपतच नाही, कारण ना किचनमध्ये जाऊन आणि मांडणी भांडे वगैरे ओढतो, मग ते पडली मांडणी अंगावरती तर काय करणार, परत आलं माझ्यावरती लक्ष देत ना काय नाही, त्याच्यामुळे उगाच नकोच म्हटलं, त्याला सोडून झोपायचंच नाही, विषय संपला. मग दिवस माझा असाच जातो. मग ब्लॉग शूट करते, मिनी ब्लॉग रेसिपी वगैरे काय काय, Advikला खाऊ घालते, मी पण खाते, परी चिऊ आम्ही चौघच खात असतो. दुपारी बनवलेलं असतं ना सगळे झोपलेले असतात, एकतर आई जागे असतात, आई परी मी आणि Advik आम्ही चौघच असतो. मग आई आम्ही चौघच खात बसतो दुपारच्या रेसिपी वगैरे बनवलेल्या, चौघच जण, कारण मी बनवतेच थोडंफार, कारण चांगलं होतं नाही होत मला माहीत नाही, वाईट वाटोळं झालं तर म्हणजे वाईट झालं तर उगाच वाटोळं नको पदार्थाचा, म्हणून थोडंच करते मी Advik आणि माझ्यासाठी. म्हणजे Advik मी आई आणि परी आमच्या चौघांसाठी. Advik तर किती खाणार आहे, खाऊन खाऊन 1-2 घास खातो, आई आणि माझ्यासाठीच मी करते. मग आम्ही खाऊन बसतो. आता मग लेकरांचं धडपड चालली होती बघा, आता यायचं जायचं फिरून फिरून येणार कपडे वाळायला टाकायला, कारण चिऊला काम करायचं म्हणलं ना खूप आवड आहे, पण परीला एवढी काय नाही. मग मध्ये मध्ये चालू असतं, दीदी मी कपडे टाकू का, हे करू का, ते करू का. मग बघा असा माझा दिवस ना निघून जातो कपडे टाकण्यातच. बघा मी किती वेळ झालं कपडे टाकते, तुम्ही आता मला वाटतं व्हिडिओ संपत येईल पण कपडे टाकायचं काय संपणार नाही, त्याच्यामुळे बोलणं सोपं जातं, एकच काम आहे पण एक काम 10 कामाच्या बरोबर आहे. तर कसा वाटला माझा व्लॉग, माझं daily routine नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे लाईफस्टाईलचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कपडे वगैरे टाकले मी आणि मस्त थोडंसं रिलॅक्स झाले. Advik तर काय मला वाटतं बहुतेक झोपला होता तो, म्हणून बसले होते एवढी निवांत. मग चिऊ आली, कॅमेरा बघितला ना चिऊ, परी आणि Advik एकदम गडबडीने पळत येतात आणि स्माईल करतात, कारण त्यांना ना मला बघून बघून ना म्हणजे सवय लागली आहे. त्यांच्यासमोर कॅमेरा चालू केलं का मी कॅमेरामध्ये बघून हसते ना, मलाच मेन म्हणजे हसायला येतं, मग ते पण येऊन हसतात लगेच. मग Advik झोपेतनं उठला होता आणि ताई गेल्या त्याला आंघोळ घालायला, तर बघा किती रडतो.
या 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 या.
असंच चालू असतं हे, याला घेतलं तर बरं, नाही तर मग असं रडायला चालू करतो हा, ऐकत पण नाही, मोठ्या मोठ्याने रडायचं काम करायचं. आणि बघा दुपारी ना मॅगी केली होती, बसलो आम्ही दोघंजण मॅगी खात. Advikमुळे झोप पण येत नाही दुपारी, मग अशी रेसिपी बनवत बसते. जाऊ द्या म्हटलं, तेवढंच आपला व्हिडिओ पण बनवून होतो आणि Advikवरती लक्ष पण राहतं. बघा थोडंसं दुपारी झोपले, Advik झोपला म्हणून मी थोडंसं झोपले. मग झोपेतनं उठल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झाले, पण तोंड माझं सुजलेलंच होतं. चहा वगैरे सगळेच प्यायला बसलो होतो आम्ही. तर कसा वाटला माझा व्लॉग, माझं daily routine नक्कीच सांगा. यांनी पण आले होते घरी, मग यांनी पण चहा पित होते. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.